हॅलो फ्रेंड्स, तर गौरी गणपतीच्या नैवेद्यासाठी बघा हे एकाच दिवशी मी चार पदार्थ बनवले होते. तर शेवचे लाडू आहेत ते सकाळी नैवेद्यासाठीच बनवून घेतले लवकरचे, नैवेद्य पण बाप्पांना होते आणि नंतर मग गौरी पूजनासाठी पण आपल्याला परत ते होते. आणि नंतर रव्याचे पण थोडेसे केले, थोडीशी तिखट शेव केली होती, करंजा आणि बालुशाही. आता रव्याचे लाडू संध्याकाळी करायला घेतले म्हटल्यानंतर थोडेसे त्याचेच मोदक बनवून घेतले नैवेद्यासाठी. मोदकच्या साच्यामध्ये घालून त्याचा शेप दिला, कारण मग दुसरे मोदक नाही बनवले तरी चालतात. आणि रव्याचे लाडू थोडेसेच बनवले होते, कारण शेवचे लाडू असतील तर मग रव्याचे लाडू खात नाहीत. ज्यावेळी काही दुसरे कोणते लाडू नसतात ना त्यावेळी मग रव्याचे लाडू खातात, पण शेवचे लाडू जास्त आवडतात म्हटल्यानंतर मग रव्याचे लाडू त्यावेळी खाल्ले जात नाहीत. मग थोडंसं मी नैवेद्यासाठी तेवढेच बनवले होते. तर दोन वाटी रवा घेतला होता, दोन वाटी रव्यासाठी पाव वाटी तूप घेतलं, ते अगदी छोटी वाटी घेतली होती. सात ते आठ लाडू झालता आणि सात मोदक झालते, एवढंसंच मी बनवलं होतं. तर त्या तूप गरम झालं की त्याच्यामध्ये रवा घालून घेतला. आता हा झिरो साईजचा बारीक रवा होता, आता हा रवा केरळमध्ये भेटत नाही, पण हा दिला होता वहिनींनी, त्यांच्या तिथे भेटला होता. कारण हा बारीक साईजचा रवा पण नाही भेटत इकडं, आणि लाडूसाठी कसा झिरो साईजचाच रवा पाहिजे असतो, तर ते लाडू छान होतात, दिसायलाही छान दिसतात आणि लाडू व्यवस्थित बांधायला येतात. मोठा रवा बारीक करून केले तरी ते लाडू एवढे व्यवस्थित होत नाहीत. तर मग रवा असा ना मीडियम टू बारीक गॅसवरती व्यवस्थित असा गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घेतला. रवा व्यवस्थित भाजला तर लाडूला चव येते. आणि भाजून घेतला की काढला. आता दोन वाटी रव्यासाठी एक वाटी साखर घेतली होती. पाकातले लाडू असतील तर पांढरे शुभ्र होतात जरी रवा आपण लाल भाजला तरी. आणि पाऊण वाटी पाणी घातलं होतं. आता थोडंसं असल्यामुळं झटपट होतात, जास्त प्रमाणात बनवायचं असतील तर थोडासा रवा भाजायला वेळ जातो बराचसाच. पाक बनवायला ठेवला की लगेचच त्याच कढईमध्ये पाक पण बनवायला ठेवला. आणि ह्याला रव्याच्या लाडूला कसं दोन तारी पाक लागतो. पाकातले लाडू चवीला पण छान लागतात आणि टिकतात पण मग ते थोडे जास्त दिवस. आणि दोन तारी असं पाक किंवा प्लेटमध्ये पाणी थोडंसं घेऊन त्याच्यामध्ये पण पाक बघितला तर चालतो. अगदी गोळी बनवायची नसते आपल्याला, थोडंसं म्हणजे मिश्रण एका ठिकाणी यायला लागलं की गॅस बंद केला तर चालतो. नंतर गॅस बंद केला आणि त्याच्यामध्ये रवा घालून दहा ते पंधरा मिनिट असं झाकून ठेवून द्यायचं. छान रवा फुगला जातो.
आणि नंतर मग बांधायला घेतलं होतं पंधरा मिनिटांनी. आता त्याच्यामध्ये थोड्याशा काही गाठी होतात, त्या हाताने फोडून घ्यायचे जरा. त्याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकली आणि रवा भाजत भाजत मी हे सारण पण बनवून घेतलं होतं. खोबरं अगोदर खिसून ठेवलेलं होतं रात्री, मग दुसऱ्या कडेमध्ये बाजूला दुसरा रवा भाजायला ठेवला होता. जास्त काही सारणमध्ये घातलं नव्हतं, खोबरं, साखर आणि रवा, वेलची पूड, खसखस थोडीशी भाजून घातली होती त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालू शकता, खारीक पण घातल्यानंतर छान चव येते, पण मी खारीक घातली नव्हती. आता हे मिश्रण थोडंसं गरम होतं म्हणल्यानंतर एक पाच मिनिट थांबले आणखी आणि नंतर मग बांधायला घेतलं. तर छोट्या साईजचेच बांधते लाडू, अगदी मोठ्या साईजचे बांधत नाही. सगळेच लाडू शेवचे फक्त थोडेसे मोठे असतात, नाही रव्याचे बेसनचे लाडू अगदी लहान असे बांधते. आता शेवच्या लाडूचा व्हिडिओ काल मी अपलोड केलेला आहे, कारण एकसोबत हे सगळा व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून. आणि लाडू छान असे मग वळून घेतले. आणि हे नंतर कृष्णाला शेव आवडती अशी खायला जेवणासोबत वगैरे. मग शेवचं डाळीचं पीठ सकाळी लाडूला मळल्यानंतर त्याच्यामध्येच थोड्या पिठामध्ये तिखट मीठ घालून शेव पण बनवून घेतली. शेव अशी खायला पण छान लागते किंवा चिवड्यामध्ये टाकली तरी पण चालते. थोडंसं लसूण आणि ओवा घालायचं त्याच्यामध्ये, छान चव येते. आणि बारीक गॅसवर क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायची. मग दोन्ही साईडने व्यवस्थित अशी तळून घेतली होती. आता ही शे बारीक होल असतात ती चकली ह्याच्यामध्ये घालायची. आणि हे आता पिठी साखर साखर थोडीशी वाटून घेतलेली होती, बेसनला वाटलेली होती, त्यातली थोडी बाकी होती म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये दुसरी अजून वाटून घेतली. आणि साखर सारणामध्ये थोडी मोठी घातली तरी पण चालते. पण पिठी साखर, रवा आणि खोबरं. खोबरं आता मी थोडंसं ओलसर होता नारळ म्हणल्यानंतर खिसून मीडियम गॅसवरती असं भाजून घेतलं क्रिस्पी होईपर्यंत, नाही नंतर सारण लगेच मग खराब होतं. त्याच्यामध्ये वेलची, आता वेलची पूड एकदाच मी करून ठेवली होती, कारण आता सगळ्या पदार्थामध्ये वेलची पूड घालायला लागते आपल्याला, मग सारखं सारखं ते वाटत बसायचं म्हणलं की नको वाटतं. आणि ते व्यवस्थित असं सारण मिक्स करून घेतलं, सारण बनवून ठेवलं आणि हे करायला घेतलं, मळायला घेतलं. आता अगोदर सा करंजाचं मळून ठेवणार ठेवायचं होतं आणि नंतर थोडीशी बालुशाही करायला घेतली होती. आता मैदा घेतला होता, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आणि एक चमच्याभर, एक दोन चमचे एवढा रवा घातला होता, बारीक रवा, आणि थोडंसं तेलाचं मोहन घातलं आणि ते मग पीठ असं छान चोळून घ्यायचं तेल पिठाला आणि नंतर मग घट्टसर असं मळून घ्यायचं, जास्त सैलसर नाही मळायचं करंजीचं पीठ.
आता हे कच्चं दूध घालून जरी मळलं ना तरी पण छान होतात करंज्या, पण आता दूध तापवलेलं होतं, कच्चं दूध नव्हतं माझ्याकडे, त्यामुळं मग मी पाण्यामध्येच मळलं होतं. तशा पण मग छान होतात. आणि चे चेचून पीठ घेतलं ना छान असं त्याला हे येतं, फोड येतात करंजाला. ते मळून साईडला ठेवलं आणि नंतर मग थोडासा बालुशाही बनवा घेतला. आता ह्या वाटीने दोन वाटी एवढा मैदा घेतला होता. झटपट होतं बालुशा, जास्त काही वेळ लागत नाही त्याला. त्याच्यामध्ये पण चिमटभर असं मीठ घातलं आणि बालुशाहीमध्ये तूप दोन वाटीला अर्धी वाटी असं एवढं तूप घेतलं होतं. ते थोडंसं कोमट करून पिठाला छान असं चोळून घ्यायचं, एक एकसारखं झालं पाहिजे पीठ, असं हातामध्ये घेतलं तरी त्याचा असं मुटका बनला पाहिजे. आणि नंतर बेकिंग पावडर घातली होती अर्धा चमचा. बेकिंग पावडर नसेल तर थोडासा सोडा आणि दही घालू शकता दोन चमचे, पण शक्यतो बेकिंग पावडरच वापरायची, छान होतात तसं. आणि हे पीठ जास्त दाबून मळायचं नाही, अगदी हलक्या हातानं ना एकजीवपणा करून घ्यायचा फक्त, जास्त ते मरदायचं नसतं. आणि हे असं थोडंसं हे करून घेतलं होतं, कारण त्याला आतनं आपल्याला लेअर यायला पाहिजेत. असंच हे करून ठेवलं साईडला एक पंधरा मिनटं तसंच ठेवून दिलं. तोपर्यंत पाक बनवायला घेतला. आता दोन वाटी पीठ होतं तर एक वाटीला थोडंसं कमी एवढी साखर घेतली होती, सॉरी याला दीड वाटी साखर घेतली होती. बालुशाहीला थोडीशी साखर जास्त लागते, नंतर पाक बाकी राहतो त्याचा, सगळा पाक संपत नाही. आणि पाऊण वाटी पाणी घातलं होतं, दीड वाटी साखर आणि पाऊण वाटी एवढंसं पाणी घालून घेतलं. आणि हा पण आपल्याला दोन तारी पाक करायचा असतो. आता साखर विरघळेपर्यंत असा व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. पाक थोडंसं असल्यामुळं मग पाक पाक पटकन होतो, जास्त काही वेळ लागत नाही. आणि हा पाक प्लेटमध्ये असा ठेवला की पसरला नाही पाहिजे, अशा पद्धतीने केला किंवा दोन तारी असं हे केला तरी चालतो, किंवा असं बोटाला लावून जरी बघितलं ना मध्ये तार येते त्याला, अशा पद्धतीने केला तरी चालतो. मग पाक बनवून साईडला ठेवून दिला आणि हे घेतलं, हलक्या हाताने असं लाटून घेतलं. असं दोन चार भाग करून घेतले होते आणि एका एक ठेवून परत थोडंसं लाटून, म्हणजे आतमधून ना असं छान मोकळा होतो बालुशाही. हलक्याच हाताने त्याला लाटून घेतलं होतं आणि कट केल्यानंतर आता हे हातावरतीच ना असं गोल गोल करून घेतलं तरी चालतात. आता ह्याला पूर्ण शेप आणायचा नाही आपल्याला, कारण अगदी दाबून गोल गोळ बनवलं तरी मग आ त्याला लेयर्स येत नाहीत आतपर्यंत, मग पाक भाजलं जात नाही ते आणि पाक पण मग हे होत नाही. आणि मध्ये होल करून घ्यायचं असतं त्याला. आणि मीडियम गॅसवरती हे तळायला लागतं, तळायला थोडासा याला वेळ जातो. अगदी तेल थोडं अगदी तेलही गरम करायचं नाही, थोडंसं नॉर्मल गरम झालं की त्याच्यामध्ये हे घालून घ्यायचं आणि तळून घ्यायचं बारीक ह्याच्यावरती. मी लगेचच पहिली चार बनवले की तेल गरम करायला ठेवलं होतं, कारण त्याला वेळ जातो. किंवा हे आपण करंजीला जशी मुरड घालतो ना तशी मुरड घातली तरी चालते. थोडंसं दिसायला छान दिसतं, शेप येतो वरून त्याला छान असा. आणि मध्ये होल केले की कसं व्यवस्थित आतपर्यंत भाजलं जातं आणि हे फो छान फुगतात बघ असे. फक्त तळायला थोडासा वेळ द्यावा लागतो, त्यामुळे सुरुवातीला अगोदर चार बनवले की ते लगेचच तेल गरम करून त्याच्यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे मग दुसरे बनवेपर्यंत ते तळून होतात. तर छान असं झाला होता बालुशाही पण तयार. तळून झाला की लगेचच पाक थोडासा कोमट करून घ्यायचा आणि पाकामध्ये घालायचा. ती क्लिप माझी डिलीट झाली. आणि एक पाच मिनिट त्याच्यामध्ये ठेवून किंवा दुसरी बॅच तळेपर्यंत ठेवायचं आणि पाकामधून साईडला काढायचं, नाहीतर जास्त असा पाक त्याच्यामध्ये मुरला जातो. आणि जरी परत पाकाची जरी साखर बनली तरी थोडासा परत गरम करायचा आणि नंतर त्याच्यामध्ये बालुशाही घालून घ्यायचं. तर आता बालुशाही तळायची थोडीशी राहिली होती तोपर्यंत मग लगेचच हे बनवायला घेतलं, करंज्या बनवायला घेतल्या. करंज्याचं पीठ तरी थोडंसं पातळ झालं होतं, थोडासा वेळ गेला मध्येच, मग आरती करून स्वयंपाक वगैरे आवरून घेतला होता. आणि हे असं मग ला लाटून त्याच्यामध्ये सारण, आता सारण हातामध्ये धरून भरलं तरी जास्त सारण बसतं, असं जास्त सारण बसत नाही, पण हातामध्ये मला जास्त वेळ जातो, त्यामुळे मग मी असंच पळपुटावरती ठेवूनच भरलं, कारण वेळ एवढा नव्हता, त्यामुळं मग असंच हे केलं. ह्याच्यामध्ये जास्त बसत नाही सारण, थोडंसंच बसतं, कारण करंज्याला कसं थोडासा आधीच जास्त वेळ जातो आणि सगळ्यात लास्ट करंजी घेतल्यामुळे आता कंटाळा पण आला होता. आणि एकटीनं करायचं म्हणलं तर मग अगदीच वेळ जातो, एक जण लाटून दिले तर एक जण भरून पटकन होतं. आणि कसं लाटून जास्त वेळ नाही ठेवायचं, नंतर मग त्या अशा थोड्याशा कडक होतात, तरी थोड्या एक दहा पंधरा लाटल्या की त्या लगेचच तळून घ्यायच्या. तर त्याला छान असं फोड पण आलेलं होतं आणि टम्म अशा फुगत होत्या.
आणि मी थोड्याशा लालसरच भाजते, कारण अगदीच पांढऱ्या नाहीत आवडत. थोड्याशा लालसर भाजले की चव पण लागते छान, दिसायला थोडंसं लालसर दिसतात पण चवीला लागतात, त्यामुळं मग तसं करते. तर नंतर मग सगळ्या करंज्या पण बनवून घेतल्या आणि त्याचं थोडंसं मोदक त्याच पिठाचं आणि तेच सारण होतं, तर मोदकाच्या शेपमध्ये पण थोड्याशा बनवल्या. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये. तर असा मी एकाच दिवशी गौराईसाठी फराळ बनवून घेतला होता, कारण उद्या गौरी आगमन आहे म्हणल्यानंतर.